सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ वेगवेगळे आहेत. अशा तिन्ही मतदारसंघापैकी काल कणकवलीमधलं आपण सर्वांनी तिथल्या असणाऱ्या नागरिकांचे विषय, विविध डिपार्टमेंटमधले असलेले विषय हे जाणून घेऊन त्यांना त्यांचं निराकरण करण्याचा एक प्रयत्न आपल्याबरोबर जेव्हा प्रेस घेतली होती त्यावेळेला 74 अर्जांच्या आपण चर्चा केली होती, परंतु नंतर थोडा वेळ आम्ही थांबलो त्यावेळेला 96 अर्ज हे टोटल आले होते आणि त्यापैकी जवळजवळ 84 अर्जांचं निराकरण झालं असं कालच्या अंतिम जे झालं त्यावेळेला अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्याचप्रमाणे आज कुडाळ मतदारसंघामधील सर्व अर्ज आणि ज्यांचे टोकन आपल्याकडे अवेलेबल झाले असे अर्ज जे आहेत की ते 750 अर्ज टोटल आपल्याकडे आले होते. त्यापैकी ज्यांच्याशी प्रत्यक्षपणे माझा आणि इथले असणारे अधिकारी ते आपण पाहिलं असेल की ते आल्यापासून आपण गर्दीचा लोट पूर्णच्या पूर्ण झाला होता. त्यापैकी 359 अर्जांचं प्राप्त अर्ज झाले होते. त्यापैकी निराकरण ज्याला म्हणतो आपण त्यापैकी 286 अर्जांचं निराकरण झालं आणि शिल्लक ज्याला म्हणतो आपण असे 73 अर्ज हे शिल्लक राहिले. आता 359 जे अर्ज आले होते त्या 359 अर्जांपैकी त्यांचं बायफर्केशन जसं काल केलं होतं त्यापैकी महसूल विभागाचे जे अर्ज होते ते 98 अर्ज होते, निकाली 82 आणि शिल्लक 16. भूमी अभिलेख विभाग त्यामध्ये एक अर्ज होता आणि एकीचा एकच अर्ज होता, तोही निकाली काढण्यात आला. नगरविकास विभागाचे 14 अर्ज होते, त्यापैकी 9 अर्ज निकाली निराकरण झालं त्यांचं आणि 5 अर्ज हे शिल्लक राहिले. महावितरणाचे 18 अर्ज प्राप्त झाले होते, 11 अर्जांच्या बाबतीमध्ये त्यांचं निराकरण झालं, 7 अर्ज हे प्रलंबित राहिले. त्याचबरोबर ST हे राज्य परिवहन महामंडळाचे 10 अर्ज प्राप्त झाले होते, त्यापैकी 8 अर्ज निराकरण झालं आणि 2 अर्ज जे आहेत ते शिल्लक आहेत. BSNLच्या संदर्भामध्ये 10 अर्ज प्राप्त झाले, 7 अर्जांचं निराकरण झालं आणि 3 अर्ज हे प्रलंबित आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या 33 अर्ज आले होते, त्यापैकी 24 अर्ज निकाली निघाले, 9 अर्ज हे शिल्लक आहेत.
पाटबंधारे विभागाचा एक अर्ज आला होता आणि एकही अर्ज त्याचं निराकरण झालं आहे. राष्ट्रीय महामार्गाचे 14 अर्ज आले होते, त्यापैकी 12 अर्ज निकाली काढण्यात आले आणि 2 अर्ज जे आहेत ते पूर्ण त्याचा शिल्लक राहिले. जलसंधारण विभागाचे 6 अर्ज आले होते, त्यापैकी 5 निराकरण झालं, 1 शिल्लक राहिले. पोलीस विभागाचे एकच अर्ज आला होता आणि एक अर्ज तो निराकरण झालेला आहे. राज्य उत्पादन विभागाचा एक अर्ज आला होता, त्यापैकी एकही तो निराकरण झाला आहे. त्याचबरोबर RTOचा एक अर्ज आला होता, त्याचंही निराकरण झालं आहे. ग्रामविकासचे 82 अर्ज आले होते, त्यापैकी 71 अर्जाचं निराकरण झालं आणि 11 प्रलंबित आहेत. वन विभागाचे 8 अर्ज आले होते, त्यापैकी 5 अर्जांचं निराकरण झालं आहे आणि 03 अर्ज जे आहेत ते प्रलंबित राहिले. कृषी विभागाचे 7 अर्ज आले आहेत, त्यापैकी 6 अर्ज हे निराकरण झाले आहे आणि 1 अर्ज हा प्रलंबित आहे. आरोग्य विभागाचे 10 अर्ज आले होते, त्यापैकी 8 अर्ज हे निराकरण झाले आहे, 2 शिल्लक आहेत. मत्स्य विभागाचे 2 अर्ज आले होते, दोन्हींचं निराकरण झालं आहे. बंदर विभागाचे 5 अर्ज आले होते, 4 अर्जांचं निराकरण झालं आहे, 1 अर्ज शिल्लक आहे. त्याचबरोबर जिल्हा उद्योग केंद्र त्यांचे एकही नाही, जिल्हा नियोजन एकही नाही, जिल्हा क्रीडा अधिकारी एकही नाही, वास्तू सेवा आणि कर याचाही एकही नाही, जिल्हा कोषाधिकारी एकही नाही. अन्न व औषध विभागाचे 3 आले होते, त्यापैकी 2 निराकरण झाले, 1 शिल्लक आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण 2 अर्ज आले होते, दोन्हीच्या दोन्हींचं निराकरण झालंय. जात पडताळणी विभागाचा खरं तर एक अर्ज आला आहे, परंतु त्याच्या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि तोही त्याचंही निराकरण होईल. सहाय्यक कामगार आयुक्त यांचा एक अर्ज आला आहे, त्याचा एकही अर्जाचं निराकरण झालंय. जिल्हा माहिती बाल विकास विभाग एक आला होता, एकाचंही निराकरण झालंय. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था एक आलाय, एकाचं निराकरण झालंय. जिल्हा निबंधक एकही आला नाही, जिल्हा आयुक्त कौशल्य एकही आला नाही, जिल्हा दुग्ध विकास एकही आला नाही. नगर रचना विभाग 2 अर्ज प्राप्त झाले, दोघांचंही निराकरण झालंय. MIDC एक अर्ज आला होता, परंतु त्याचं निराकरण काही झालेलं नाही. रेल्वे प्रशासन 3 अर्ज आले, त्यापैकी दोघांचं निराकरण झालं आहे. MTDC 2 अर्ज आले होते, दोघांचंही निराकरण झालं आहे. नंतर MPCBचे एकही अर्ज आलेला नाही. अग्रणी बँक म्हणून त्याचाही एकही अर्ज आलेला नाही. जिल्हा प्रकल्प अधिकारी ITDPC यांचेही 2 अर्ज आले होते, दोनही शिल्लक आहेत. संकीर्ण व इतर कार्यालय 18 अर्ज आले होते, त्यापैकी 13 निराकरण झाले आणि 5 प्रलंबित आहेत. त्यामुळे एकूण अर्ज जे आमच्याकडे आले ते 750 आहेत, परंतु त्यापैकी पूर्ण आता प्रेसच्या वेळेला हे सांगता येत नाही, परंतु जे आमच्याकडून आता प्राप्त झालेत आणि ज्यांचं निराकरण झाले असे 359 अर्ज आले आणि 359 पैकी 286 हे अर्ज जे आहेत ते निराकरण झाले आणि 73 प्रलंबित आहेत. 750 अर्ज आमच्याकडे प्राप्त झाले आहेत. उद्या सकाळी ज्यावेळेला ओपनिंग असेल त्यावेळेला ओपनिंगच्या वेळेला त्या संदर्भातली पूर्ण इतंभूत जे माहिती जी आहे ती माहिती आपल्याकडे देण्यात येईल. खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे नेते आणि आपले कोकणचे त्याला भाग्यविधाते म्हणतो आपण नारायण राणे साहेब, या कोकणातील जनतेने त्यांच्यावरती प्रचंड विश्वास ठेवला आणि त्याच्याचमुळे ते या लोकसभा मतदारसंघामध्ये उजवी विचारसरणी घेऊन अत्यंत चांगल्या मताने ते निवडून आले. आणि त्यांनी जेव्हापासून ते निवडून आले तेव्हापासून आपण पाहता किंवा त्याही अगोदरपासून एक सामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी ते नेहमीच अग्रेसर राहिले. खरं तर जनता दरबार घेण्याचं कारण काय, तर हे माझ्या आजूबाजूचे बसणारे दोन आणि तिकडचं बसणारे सर्व अधिकारी. मी गेल्या काही दिवसांपर्यंत या सगळ्या गोष्टीची जेव्हा चर्चा करत होतो, खरं तर अपघाताने पालकमंत्री झालो आहे, परंतु 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या सगळ्या दिवशी ज्यावेळेला आम्ही या ठिकाणी या मुख्यालयामध्ये आम्ही ज्यावेळेला येतो त्यावेळेला बरेच जण या ठिकाणी वर्षानुवर्ष या ठिकाणी उपोषण किंवा त्या निमित्ताने सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतात आणि मग त्यांना न्याय देण्याच्या भूमिका या नेहमीच प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या असतात, परंतु काही कारणांमुळे काही प्रश्न हे प्रलंबित राहतात. खरं तर या सगळ्या प्रश्नाची उकल करणं हे अत्यंत गरजेचं असतं, कोणीतरी त्याचा फॉलोअप घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं असतं.
पूर्णच्या पूर्ण या व्यवस्थेमध्ये असणारी कार्यबाहुल्यामुळे बऱ्याच गोष्टींना आपल्याला वेळ देता येत नाही आणि म्हणून आपण जर स्वतः यामध्ये काही लक्ष घालून आपल्याला काही न्यायाच्या भूमिकेतून सामान्य माणसाला त्यामध्ये न्याय जर देता आला तर जे सरकार आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं सरकार सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.